शेगाव निवासी श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन विजय ग्रंथ 21 अध्याय, यापैकी अध्याय 9. श्री गणेशाय नमः. हे सगुण स्वरूपा रुक्मिणीवरा, हे चंद्रभागा तटविहारा, श्री संत वरदा शारंगधरा, पतित पावना दयानिधे. लहाना वाचून मोठ्याचा, मोठेपणान टिके साचा, पतिता विन परमेश्वराचा बोलबाला होणे नसे. आम्ही हाव पतित म्हणून तुला म्हणतात, पावन करता रुक्मिणीकांत, हे आता विसरू नका. परिसलोहाला सोने करी, म्हणून त्याचे महत्व भूमीवरी, होळ पोटी गे गोदातीरी, म्हणून म्हणती तीर्थ त्याला. याचा विचार करावा चित्ती आपुल्या माधवा, दासगणूला हात द्यावा, बुडून द्यावे कोठेही. असो गोविंद बुवा टाकळीकर, एक हरिदास होता थोर, तो कराया कीर्तन गजर, शेगावासी पातला. तेथे शिवाचे मंदिर पुरातन होते साचार, ज्याचा केला जीर्णोद्धार, मोठे नामक सावकरे. अलीकडच्या श्रीमंताला मंदिराचा कंटाळा, मोटारी क्लब बायसिकला याचे प्रेम बहु असे. तैसान मोठे सावकार श्रीमंत असून भाविक फार, त्यानेच हा जीर्णोद्धार केला असे मंदिराचा. म्हणून मोठ्याचे मंदिर बंधू लागले नारी नर. आता पुढचा प्रकार काय झाला तो एका. त्या मोठ्याच्या मंदिरी उतरले टाकळीकर कथेकरी, त्यांचा घोडा समोरी बांधिला होता मंदिराच्या. घोडा अति द्वाड होता, कोणासही मारिला था, समोरून कोणी येता त्यास चावे कुत्र्यासम. तोंडी चराठे वर्षावरी, स्थिर न राहे क्षणभरी, कधी कधी कांतारी त्याने जावे पळून. खिंकाळे रात्रंदिवस वाईट खोड्या बहुवस, आल्या होत्या मुक्कामास सोते तया घोड्याच्या. लोखंडाच्या साकळ्या होत्या त्यासी बांधण्या केल्या, त्या त्या समयी राहिल्या टाकळी माझी विसरून. चराटाने कसा तरी घोडा मंदिरासमोरी बांधून या कथेकरी निजले जाऊन शय्येला. रात्र झाली दोन प्रहर, तमे आक्रमिले अंबर, दिवाभितांचे धुत्कार होऊ लागले वृक्षावरी. टिटव्या टिटी शब्द करीती, वागुळे भक्षा धुंडिती, पिंगळे बसून वृक्षावरती किलबिल करू लागले. सामसूम जिकडे तिकडे बंद झाली कवाडे, कोठेही ना दृष्टी पडे एकही माणूस रस्त्याने.
ऐशा रात्र समयास श्री गजानन पुण्यपुरुष घोडा बांधल्या ठायास येथे झाले सहजगती. जे जे कोणी द्वाड असती त्यांना सुधारण्याप्रती साधू पुरुष अवतार घेती ईशाज्ञेने भूमीवर. औषधाचे प्रयोजन रोगा निवारण्या कारण तेवी द्वाडाचे द्वाडपण साधू संत निवारिती. असो गजानन घोड्यापासी आले रात्र समयासी जाऊन निजले अतिहर्षी चौपायात घोड्याच्या. मुखे भजन चालले होते गणिगणगणात भोते या सांकेतिक भजनाते जाणण्या कोण समर्थ हो. त्या सूत्ररूप भजनाचा अर्थ ऐसा वाटतो साचा गणी या शब्दाचा अर्थ मोजी हाच असे. जीवात्मा म्हणजे गण तो ब्रह्माहुनी नाही भिन्न हे सुचवावया कारण गणाता हा शब्द असे. बोते हा शब्द देखा अपभ्रंश वाटे निका बोते हा शब्द ऐका तेथे असावा निसंशय. बाया शब्दे करून घेतले पाहिजे मन तेहे आहे सर्वनाम शब्दाऐवजी आलेले. म्हणजे मना समजे नित्य जीव हा ब्रह्मास सत्य मानू नको तया प्रत निराळा त्या तोची असे. गिनगिन गिनात बोते कोणी गणिगणगणात बोते ऐशी आहेत दोन मते या भजनाविषयी शेगावी. त्यासीन आपले प्रयोजन आपणा कथेसी कारण महाराज निजले येऊन चौपायात घोड्याच्या. वरील भजन मुखाने चालले होते आनंदाने वाटे या भजनरूप साखळीने घोडा बांधून टाकीला. गोविंद बुवाच्या अंतरी धास्ती होती जबरी खरी म्हणून तो वरच्यावरी उठून पाये वारूला. तो ठाण्यावरी घोडा शांत ऐसे पडता दृष्टीपथ गोविंद बुवाच्या चित्तात अति नवल वाटले. तो आपल्या मनी म्हणे हे ऐसे झाले कशाने का काही आजाराने व्याप्त झाला घोडा हा. म्हणून राहिला शांत हे न काही कळो येत हा ऐसा आजपर्यंत नाही कधीच स्थिरावला. हे काय आहे ते पाहाया गेले तो एक माणूस दिसले चोपायात निजलेले त्या द्वाड घोड्याच्या. अति निकट येऊनी पाहू लागले निरखुनी तो दिसले कैवल्यदानी तेथे गोविंद बुवाला. ते म्हणाले मनात घोडा का झाला शांत हे कळले कारणासहित मज लागी एदवा. समर्थांच्या सहवासे घोडा शांत झालासे जेथे कस्तुरी तेथे नसे दुर्गंधाला थारा कदा. समर्थांच्या पायावरी गोविंद बुवाने अत्यादरी शिर ठेविले निर्धारी अष्टभाव दाटले. मुखे करू लागले स्तवन आपण खरेच गजानन विघ्नांचे करीतसा कंदन याचा प्रत्यय आज आला. माझा घोडा द्वाड अंती सर्वे ज्याला भीती तेथे चालात गुरुमूर्ती हरण्या त्याचा द्वाडपणा.
या घोड्याच्या अचाट खोडी चालतामध्येच मारी उडी, क्षणक्षणा मागल्या झाडी हा दुगण्या महाराजा. मी गेलो होतो कंटाळून म्हणून बाजारा लागून गेलो विकाया कारण परीन कोणी घेईया. फुकटही लागलो द्याया परीन कोणी तयार घ्याया, त्यावरी आपण केली दया हे झाले फार बरे. आम्हा कथेकरांचे घोडे पाहिजे गरीबसाचे, घरा माझी धनगराचे नाही वाद कामाचा. ऐसा झाला प्रकार घोडे झाले गरीब फार, जड जीवांचा उद्धार करण्यास स्वामी अवतरले. घोड्यास म्हणाले आता गड्या करू नकोस खोड्या, त्या तेथेच रोकड्या द्यावा अवघ्या सोडून. तू शिवाच्या समोरी याचा विचार काही करी, वागत जावे बैलापरी त्रास न देई कवनाते. ऐसे त्याचे बोलून निघून गेले दयाघन, कृपा कटाक्षे करून पशुई ज्याने आकळीला. असो श्रोते दुसरे दिवशी मळ्यात असता पुण्यराशी आले गोविंद बुवा दर्शनासी घोड्यावरी बैसून. घोडा गोविंद बुवाचा शेगावासी ठाऊक साचा, कोश अवघ्या खोड्यांचा भीत होते त्यासी जन. तो मळ्यात आलेला पाहून लोक बोलले त्या कारण, गोविंद बुवा ही घेऊन पिढा कशास येथे आला. मुले बायका मळ्यात हायत पहा वावरत, तुमचा घोडा करील घात सहज लिलेने कवनाचा. गोविंद बुवा त्यास वदले तुमचे म्हणणे मी ऐकिले, माझ्या घोड्यास शहाणे केले काल रात्री समर्थानी. त्याने खोड्या दिल्या टाकून झाला गोगल गाई समान, आता भावायचे कारण काही न उरले कोणाशी. चिंचेखाली उभा केला टाकळीकराने घोडा भला, चराडा वाचून राहिला उभा तो एक प्रहर. भाजीपाला कोवळा घास मळ्यात होता विशेष, परी न लाविले त्यास तोंड घोड्याने एकाही. पहा संतांची केवढी शक्ती, पशुई आज्ञेत वागती, पत्रात आरंभिली स्तुती गोविंद बुवाने समर्थांची. श्लोक पृथ्वीवृत्त. अचिंत जगता प्रती कृती तुझी न कोणा कळे, असो खलई केवडा तव कृपे सुमार्गी वळे. उणे फुडती हे तुझ्या खचित रत्न चिंतामणी, शिरी सतत माझिया वरदहस्त ठेवा जणी. ऐसी स्तुती करून गेले गोविंद बुवा निघून, घोड्यास आपल्या घेऊन टाकळी ग्रामा कारणे. प्रत्येक दिनी शेगावी यात्रा येई नवी नवी, काहीतरी धरून जीवी हेतू आपल्या श्रोते हो.
त्या यात्रेकरू मंडळीत बाळापूरचे दोन गृहस्थ आले काही धरून येत समर्थांच्या दर्शना. पंथी जाता एकमेका बोलू लागले, ऐसे देखा पुढल्या वारीस गांजा सुका येऊ आपण घेऊन. काकी या गांजावर समर्थांचे प्रेम फार, तो आपण आणिला जर तरी कृपा होईल त्यांची. लोक आणती बर्फी खावा, आपण गांजा नेऊ बरवा, गाठ धोत्रा बांधून ठेवा, ना तरी विस्मृतीत होईल. पुढल्या वारीस दोघे जण आले दर्शना कारण, परी गेले विसरून गांजा तो आणावया. शिर ठेविता पायावरी आठवण त्यांना झाली खरी, की नाही आणिला बरोबरी गांजा तो आपण. आता पुढल्या वारीसी दुप्पट आणू गांजासी, ऐसे बोलून मानसी दर्शन घेऊन गेले. पुढल्या वारीस तेच झाले, गांजा आणण्याचे विसरले, कर जोडून मात्र बसले, स्मृती नसे गांजाची. ते स्वामी म्हणाले भास्करासी, पहा जगाची रीत कैसी, गाठ मारून धोतरासी विसरती जिन्नस आणावया. जातीने आहेत ब्राह्मण तेच आपले भाषण, करीती आपण होऊन खोटे पहा सर्वांशी. ब्राह्मणांचे भाषण कदा नसावे अप्रमाण, या तत्वा लागून न जाणते चांडाळते. द्विजे निज धर्म सोडिला, आचार विचार सांडिला, यामुळे श्रेष्ठत्वाला ते मुकले सांप्रत. बेटे मनी नवस करीती आणि हात हलवीत येथे येती, अशाने का पूर्ण होती त्यांच्या मनीचे मनोरथ. बोलण्यात पाहिजे मेळ, चित्त असावे निर्मळ, तरीच तो घननिळ कृपा करीतो भास्करा. हे शब्द त्या दोघांसी अति लागले मानसी, पाहू लागले एकमेकासी कुतूहल दृष्टीने. पाहा केवढे अगाध ज्ञान आहे यांचे परिपूर्ण, हा जगत चक्षु गजानन सूर्यापुरेच असे हो. आपण नवस केला म्हणी तो जाणीला समर्थानी, आता येऊ घेऊनी चला गांजा गावातून. ऐसा विचार करून उठले, गावात जाऊ लागले, गांजा आणावयाला भले ते महाराज वदले त्या. आता शिळा कडी प्रत काहा उगा आणिता उत, सार नाही किमपियात मेन हपापलो गांजाला. आता आपण गांजा प्रत नका जाऊ पेठेत, मेळ हमेशा बोलण्यात ठेवा तुम्ही आपुल्या. लबाडाचे न हेतुपुरती ही खुणगाट बांधा चित्ती, तुमचे काम झाल्यावरती मर्जी असल्या गांजा आणा. पुढील आठवड्यात तुमचे काम होईल जा अत्युत्तम, परी कदा न चुकावा नेम, पाच वाऱ्या येथील करा. काकी हा येथे स्थिर आहे मुळानिपती कर्पूर गौर, ज्याच्या कृपेने कुबेर जगी झाला धनपती. जा नमस्कार त्यासी करा, गांजा आणावया न विसरा, परमार्थात खोटे जरा बोलू नये मानवाने.
ऐसा उपदेश ऐकून महाराजांशी वंदून घेतले शिवाचे दर्शन आणि गेले बाळापुरा. पुढील आठवड्या माझी भले काम त्यांचे पत्ते झाले, तेही गांजा घेऊन आले शेगावात वारीला. त्या बाळापूरची दुसरी कथा तुम्ही ऐका श्रोते आता. बाळकृष्ण नामे होता बाळापुरात रामदासी. कांता त्याची पुतळाबाई परमभाविक होती पायी, दरवर्षी वारीस जाई पायी सज्जन गडाते. पती पत्नीचा विचार एक, पौष मासीम निगती देख, ओझ्यासाठी घोडे एक घेऊन या बरोबरी. कुबडी कथा दासबोध सवे हे सामान अतिशुद्ध, साधुत्वाचा नवथा मद तयासे की चढलेला. मार्गी चालता ग्रामांतरी प्रत्येक झोळी फिरवी खरी, त्या झोळीच्या भिक्षेवरी नैवेद्य करी रामाला. पौषवद्यात बाळापूर सोडी नवमीला साचार, असे कांता बरोबर पुतळाबाई नामजीचे. बाळकृष्ण बुवा हाती चंदनाच्या चिपळ्या असती, पुतळाबाई करी साथी झांजा हाती घेऊनी. रघुपतीचा नामगजर करी पंथाने निरंतर, शेगाव खामगाव मेहकर देऊळगाव राजापुढे. आनंदी स्वामीस जालनापुरी वंदुनिया जांब नगरी, जाय ते ते मात्र करी 3 दिवस मुक्काम. काकी ते ठिकाण समर्थांचे जन्मस्थान, पुढे देवऱ्यास येऊन वंदन करी गोदेला. पुढे बीड आंबे जोगाईचे, मोहरी बेलेश्वर स्वामींचे, पट्टशिष्य समर्थांचे डोमगावी कल्याण. नरसिंगपूर पंढरपूर नाते पोते शिंगणापूर, वाई आणि सातारा असे जे गड्याच्या पायथ्याशी. माघवद्य प्रतिपदेला तो येऊन पहुचे भला श्री सज्जन गडाला नवमीच्या त्या उत्सवासी. यथाशक्तीप्रमाणे ब्राह्मण भोजन करावे त्याने, श्री स्वामी समर्था कारणे खरा खराच रामदासी. ऐसे रामदासी आता होणे कठीण सर्वता, दास नवमीचा उत्सव होता परत जाई त्याच मार्गे. ऐसा क्रम चालला बहुत दिवस त्याचा भला, 60 वर्षे देहाला गेली त्याच्या उलटून. माघ वद्य द्वादशीस सोडून सज्जन गडास निघाले परत जावयास त्याने आपल्या बाळापुरा. असो वद्य एकादशीस बसला समर्थ समर्थादीपासी, आले दुःखाश्रू लोचनासी शब्द न त्याचे बोलवे. हे रामदास स्वामी समर्था, हे गुरुराया पुण्यवंता, माझे शरीर थकले आता वारीन पायी होईल. जरी बसून वाहनाते येऊ सज्जन गडाते, तरी ते कठीण दिसते मजलागी दयाळा. नेम चालला आजवर आता पडू पाहे अंतर, परमार्थासी शरीर निकोप आधी पाहिजे. तरीच सर्व घडे काही, हे रामदासा माझी आई, हे म्हणण्याची जरूर नाही, आपण सर्व जाणतसा.
ऐसी प्रार्थना करून निजला शय्येस जाऊन तो प्रभात काळी पडले स्वप्न बाळकृष्ण बुवाला. स्वप्नी म्हणे रामदास ऐसा न होई हताश, नको येऊ इथून खास या सज्जन गडाते. माझी कृपा तुझ्यावरी, माझा उत्सव बाळापुरी, करा भातू आपल्या घरी, मी येईन नवमीला. तुला द्याया दर्शन हे मानी प्रमाणवचन, आपल्या शक्तीस पाहून परमार्थात तो आचरावी. ऐसे स्वप्न पाहिले बाळकृष्ण आनंदले, कांतेसह परत आले बाळापुरास आपुल्या घरी. पुढे श्रोते दुसरे वर्षी काय झाले माघमासी, त्या बाळापुरासी ते आता अवधारा. माघवद्य प्रतिपदेस समर्थांच्या उत्सवास आरंभ बाळापुरास बाळकृष्णाने घरी केला. दासबोधाचे वाचन, रात्रीस हरिकीर्तन, दोन प्रहरी ब्राह्मण भोजन, दुपारती अस्तमाना. बाळकृष्णाच्या मनात विचार हाची गोळत, पाहू कसे येतात स्वामी समर्थ नवमीसी. बाळकृष्णाच्या वचनाने केली गावकऱ्यांनी आपापसात वर्गणी उत्सवासाय करावया. ऐसा थाट बाळापुरा 9 दिवस झाला खरा, नववे दिवशी 2 प्रहरा अघटित आले घडून. श्री गजानन साक्षात्कारी श्रोते तया बाळापुरी उभे राहिले 2 प्रहरी नवमी तिथी लक्षून. बाळकृष्णाच्या द्वारात रामाभिषेकात चालला हात, लोक झाले विस्मित गजाननासी पाहून या. म्हणू लागले बुवासी उठा उठा व वेगेसी, तुमच्या दास नवमीसी द्वारी पातले गजानन. त्यावरी बुवा म्हणाले गजानन आले बरे झाले, त्याही संतांचे लागले पाय माझ्या घरासी. परी आजच्या दिनीसाची मी वाट पाहतो समर्थांची, त्या सज्जनगड निवासियाची आतुर होऊन हेठाया. त्यांचा मसी करार आहे, मी नवमीला येईन पाहे, ती वाणी असत्य नोहे ऐसा माझा भरवसा. इकडे स्वामी गजानन द्वारी उभे राहून जय जय रघुवीर म्हणून श्लोक बोलू लागले. अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली. अशी वाणी ऐकता उठली स्वारी बाळकृष्णाची. पाहता जो येऊन द्वारी तो गजाननाची नग्नस्वारी, अजानुभाऊ साजिरी उभी निजानंदामध्ये. करण्या गेला नमस्कार तो रामदास दिसले साचार, हाती कुबडी जटाभार रुळत होता पाठीवरी. भाली त्रिपुंड उभासाचा होता गोपी चंदनासा, नेसलेल्या लंगोटीचा रंग होता हिरमुजी. ऐसे रूप पाहिले बाळकृष्णा भरते आले, प्रेमाचे ते श्रोते भले, नयनी संचले आनंदासू. तो सव्याची दिसती गजानन त्याच्या नेत्रा कारण, कुबडी लंगोटी काहीच न त्रिपुंड शिरीचा जटाभार. पुन्हा त्याने हताश व्हावे तो रामदास स्वामी दिसावे, पुन्हा जो निरखून पाहावे तो मागुती गजानन.
ऐसी स्थिती झाली खरी सिनेमाच्या खेळापरी, घोटाळासे अंतरी कोडे काहीच उमगेना. मग म्हणाले गजानन रामदासासी प्रेमे करून, नको गांगरू देऊ मन, तुझा समर्थ मीच असे. मागे बापा गडावरी माझीच वस्ती होती खरी, आता शेगावा भीतरी राहील येऊन मिळात. तुला सज्जनगडी दिले वचन की दास नवमीस येईन, मी बाळापुरा लागून याचे स्मरण आहे का? त्या वचनाची पूर्तता करण्यास येथे आलो आता, दे सोडून अवघी चिंता, मीच आहे रामदास. शरीररूपी वस्त्रास तू किंमत देतोस आणि आत्म्याला विसरतोस, याला काय म्हणावे? श्लोक आहे गीते ठाई, वासांसे जिनो जीर्णानी तो पाही, ऐसी मुळीना भ्रमिष्ट होई, चाल पाठी बसवी मला. बाळकृष्णाचा धरुणात गजानन आले घरात, एका मोठ्या पाटी स्थित स्वामी गजानन जाळले. बाळापुरी पुकार झाली, गजानन आल्याची ती भली, मंडई धावू लागली दर्शन घ्याया पायांची. रामदासी अवघ्या दिवसभर करीत राहिला विचार, शेवटी रात्र होता 3 प्रहर, स्वप्न पडले बाळकृष्णा. अरे गजानन माझीच मूर्ती, हल्ली तुमच्या वराडा प्रांती, संशय मुळीना धरी चित्ती, तो धरिता बुडशील. मी तोच समजून करी गजाननाचे पूजन, गीतेचे हाय वचन, संशयात्मा विनश्यती. ऐसे स्वप्न पडल्यावरी बाळकृष्ण तोषला भारी, मस्तक ठेविले अत्यादरी गजाननाच्या पायावर. महाराज आपुली लीला मी ना समर्थ जाणण्याला, तो घोटाळा उकलिला तुम्ही स्वप्न देऊन. नवमी माझी सांग झाली, न्यूनतान काही उरली, अर्भकावरी कृपा केली, तेने धन्य झालो मी. आता काही दिवस राहा या बाळापुरास, हीच आहे मनी आस, ती पूर्ण करावो. महाराज म्हणाले त्यावर, ऐक माझा विचार, काही दिवस गेल्यावर येईन मी बाळापुरा. भोजनोत्तर निघून गेले स्वामी शेगावासी भले, रस्त्याने ना कोणा दिसले, क्षणात पोचले शेगावी. स्वस्ती श्री दासगणू विरचित हा गजानन विजय नामे ग्रंथ, सुखद हो भाविका प्रत, हेची इच्छित दासगणू. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति नवमोऽध्याय समाप्ता. श्री गजानन महाराज की जय.